हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. श्लोक क्रमांक एक आपण वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचायला आता सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर गीताभूषण टीकेमध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की या बाराव्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण सांगणार आहेत की निरनिराळ्या योग पद्धतींमध्ये शुद्ध भक्ती सर्वात प्रबल आहे आणि भगवत प्राप्ती जलद करून देणारी आहे. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायापासून सहाव्या अध्यायापर्यंत एका विशिष्ट मार्गाचं वर्णन भगवान श्रीकृष्णांनी केलं, ज्यामध्ये साधना करणारा व्यक्ती, ज्याला म्हटलं जातं साधक, तो प्रथम जीवात्मा म्हणजे काय आहे, कोण आहे हे समजून घेतो आणि नंतर भगवंतांवर ध्यान करतो. तर जीवात्मा हा भगवंतांचा अंश आहे आणि भगवान श्रीकृष्ण आहेत ते त्याचे अंशी आहेत. तर यासाठी दोन पॉईंट सतरा आहे तो श्लोक वाचूया, ज्यामध्ये आत्म्याबद्दलचं ज्ञान दिलेलं आहे. दोन पॉईंट सतरा मध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अविनाशी तु तद्विद्धि येन सर्वम इदं ततं विनाशम अव्ययस्य अस्य न कश्चित् कर्तुम अर्हति. जे संपूर्ण शरीराला व्यापून आहे ते अविनाशी आहे असे तू जाण. त्या अविनाशी आत्म्याचा कुणीही नाश करू शकत नाही. तर अशा प्रकारे भगवंतांनी या दुसऱ्या अध्यायात अर्जुनाला आत्म्याचं ज्ञान दिलेलं आहे. तर वैष्णवाचार्य समजवतात की सामान्यतः आत्मसाक्षात्कार हा शब्द वापरला जातो, त्यात आत्मा काय आहे हे जाणलं जातं. तर असे साधक आहेत ते आत्म्याचा अनुभव करण्यासाठी आधी कर्मयोग करतात, मग ज्ञानयोग करतात, मग ध्यानयोग करतात. ध्यानयोग म्हणजे अष्टांग योग करतात आणि ह्या अष्टांग योगाने त्यांना परमात्म्याची अनुभूती प्राप्त होते. तर काय त्याला त्यांना कळतं की परमात्मा आहे तो सगळ्यांच्या शरीरात आहे.
तो सर्वज्ञ आहे असं तो जाणतो आणि त्यानंतर असे लोक आहेत ते भक्ती करतात. असा हा पथ आहे, योग मार्गाची शिडी किंवा योगा लॅडर असं सुद्धा याला इंग्रजीत म्हटलं जातं. तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी आत्म्याचं ज्ञान दुसऱ्या अध्यायात दिलं आणि तीन, चार, पाच या अध्यायामध्ये भगवंतांनी कर्मयोगाबद्दल सांगितलं. सहाव्या अध्यायात ध्यान योगाबद्दल भगवंत म्हणतात. तर अष्टांग योगाबद्दल भगवंतांनी त्यात सगळी माहिती दिली आहे. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्णांनी सात ते अकरा या अध्यायात एका दुसऱ्या पथाचे वर्णन केले, ज्यात जीवाचे स्वरूप काय आहे ते समजावलं. जीव हा भगवंतांचा अंश आहे. सात पॉइंट पाच मध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणाले, सात पॉइंट पाच श्लोक वाचूया. अपरेयम इतस्तु अन्यां प्रकृतिं विद्धि मे परां जीवभूतां महाबाहो यया इदं धार्यते जगत. भाषांतर, हे महाबाहू अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखीन एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. तर भगवंतांनी ह्यात समजून सांगितलं आहे की हे जीव आहेत, जीवात्मे आहेत, ते भगवंतांचे भगवंतांची पराशक्ती आहे, श्रेष्ठ अशी शक्ती आहेत. आणि हे जीव आहेत ते भौतिक प्रकृतीचे जे साधनं आहेत त्यांचा उपभोग घेतात. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात, हे सगळे जीव आहेत ते भगवंतांचे सेवक आहेत आणि भगवंतांवर ते अवलंबून आहेत. आणि ह्या जीवाने भगवंतांबद्दल श्रवण करून भगवंतांवर लक्ष केंद्रित करावं. भगवान श्रीकृष्ण सात पॉइंट एक या श्लोकात म्हणतात, मय्यासक्त मना पार्थ योगम युञ्जन्मदाश्रया असंशयम समग्रम माम यथा ज्ञास्यसि तत् शृणु. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योग अभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निस्संदेह कसा जाणू शकशील ते आता ऐक.
तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, आठव्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण आठ पॉईंट पाच या श्लोकात अर्जुनाला म्हणतात, अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरम य प्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशयः. आणि अंतकाळी केवळ माझे स्मरण करीत जो आपला देहत्याग करतो तो तात्काळ माझ्या प्रकृतीची प्राप्ती करतो, यात मुळीच संशय नाही. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, बारा पॉईंट एक या श्लोकामध्ये दोन प्रकारच्या योग्यांबद्दल अर्जुन बोलत आहे. पहिल्या ओळीमध्ये अर्जुन सविशेषवादी म्हणजेच साकारवादी भक्तांबद्दल बोलत आहे. म्हणजे काय, जो भक्त भगवंतांचं सच्चिदानंद विग्रह रूप स्वीकारतो आहे आणि भगवान श्रीकृष्णांना पूर्णपणे शरणागत होऊन संपूर्ण शक्तीने भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत सतत मग्न आहे तो, त्याच्याबद्दल पहिल्या ओळीत अर्जुनाने बोललं आहे. दुसऱ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे, ये च अपि अक्षर अव्यक्तम, जे लोक अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात तर अशा लोकांना निर्विशेषवादी निराकारवादी म्हणतात. ते ब्रह्मज्योतीवर ध्यान करत असतात. ते कधीच भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करत नाहीत. तर ब्रह्मज्योती, ज्योती म्हणजे प्रकाश, प्रकाशाला आकार नसतो, म्हणून निराकारवादी सुद्धा त्या लोकांना म्हटलं जातं. तर अशा प्रकारच्या दोन व्यक्तींमध्ये कोणाला अधिक परिपूर्ण मानण्यात येते असं अर्जुन भगवान श्रीकृष्णांना विचारतो आहे. तेषाम के योगवित्तमा. तर अशा प्रकारे अर्जुनाने भगवंतांकडे आपलं कुतूहल प्रकट केलं आहे. तर आपली ही जी श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.